Good afternoon students. चला आता सरावसंच 33 बैजिक राशी व त्यांवरील क्रिया सातवीच्या टॉपिक मधला आपल्याला सरावसंच 33 चालू झाला मित्रांनो. या सगळ्या बेरीज आपल्याला सांगितल्या करायच्या. ओके, या सगळ्या बेरीज आपण करून बघूया. ओके, सो सगळ्यात पहिली बेरीज काय सांगितली, 9p अधिक 16q 13p अधिक 9 2q, sorry 2q आहे, हा 2q लक्षात ठेवा, हो नाही क्यू आहे. ओके, नंतर उभ्या मांडणीमध्ये करून घेऊ मित्रांनो. पहिले आपण 9p अधिक 16q, 9p अधिक 16q, नंतर 13p अधिक 2q. Okay, 2q यांची काय करायची मित्रांनो, आपल्याला बेरीज करायची. काय करायची आहे, बेरीज. ओके, आपण नॉर्मल जशी बेरीज करतो ना तशी अंकांची बेरीज करून घ्या मित्रांनो. 16 आणि 2 18, 18 काय पण क्यू, 18 काय क्यू, क्यूला काही क्यूचे 2 क्यू 1 क्यू, क्यूच्या वरती डोक्यावर स्क्वेअर वगैरे काहीच करू नका. 2 क्यू असतील तरी सिंगल जसाच्या तसा फक्त क्यू घ्यायचा. बेरीजमध्ये जसाच्या तसा क्यू घ्यायचा, वरती डोक्यावर साईडला काहीच करू नका. 1 2 क्यू असतील तरी 1 क्यूच घ्या, 4 असतील तरी एकच क्यू घ्यायचा. ओके, सो हा plus as it is plus 9p आणि 13p, 9p आणि 13p किती होणार आहे, 22. किती, 22p, आणि हा plus as it is. Okay, this is your answer. हे झालं तुमचं आन्सर, 22p plus 18q. समजलं काय करायचं आहे, ॲज it is right करायचं, बाकी काहीच करायचं नाही. जसे जशी आपण नॉर्मल बेरीज करतो तशी बेरीज करायची. ओके, चला दुसरा काय दिलेलं आहे आपल्याला, 2a अधिक 6b, 2a अधिक 6b अधिक 8c अधिक 8c. काय करायचं मित्रांनो, यांची याची आपल्याला काय करायची बेरीज करायची. ओके, बेरीज करताना 16a, okay, एच्या खाली एच राईट करायचा आपण इथे. हा 16a, ए नंतर तुमच्याकडे बुक असेलच मित्रांनो, बुक असेल अशी अपेक्षा, बुक हातामध्ये ठेवूनच ते सॉल्व्ह करा. बुक हातामध्ये नसेल तर तुम्हाला समजणार नाही, बुक हातामध्ये ठेवा सॉल्व्ह करताना. ओके, एकच मिनिट हा, लाईट थोडा कमी झाला. ओके, चल 16 ए काय करायची आपल्याला? यांची बेरीज करायची. काय करायचं आपल्याला? यांची बेरीज करायची. ओके, 16 ए लिहिला, 16 ए नंतर प्लस, नंतर 13 सी. पण 13 सी जसा सिक्वेन्स आहे तसा सिक्वेन्सने लिहू नका. 13 सी इथे येत नाही का? कारण इथे बी आहे. सो सीच्या खाली सी राईट करा, भले त्यांनी मागे पुढे दिलेले, पण तुम्ही त्यांना करताना सिक्वेन्सनेच करा. इथे 13 सी मध्ये दिलेला आहे, इथं मध्ये 6 बी आहे. ओके, सो बीच्या खाली बीच राईट करा, सीच्या खाली सीच राईट करा. ओके, आता इथे बी दिलेला आहे ना, तर बी कशामध्ये? प्लस मध्ये, तर प्लस इथे 18 बी करा. बीच्या खाली बीच राईट करा, त्याच्यानंतर इथे प्लस परत 13 सी. ओके, इथे किती दिलाय? 13 सी. आता करा यांची बेरीज. ओके, आता बेरीज करताना कसं करणार? 8 आणि 13, 8 आणि 13 किती होणार? 21. काय होणार? 21 सी प्लस, तुम्ही इकडून केली तरी चालेल, तिकडून केली तरी चालेल. 6 आणि 18, 6 आणि 18 काय होणार आहे? 24, 24 बी. 6 आणि 18 काय झालं? 24 B plus as it is. 2 आणि 16 किती झाले? 18 A. This is your answer मित्रांनो. 18 ए, 24 बी आणि 21 सी. जशीच्या तशी अंकांची बेरीज करायची आहे. 2 ए म्हणून खाली 2 ए किंवा एचा स्क्वेअर, बी 2 ए म्हणून बीचा स्क्वेअर किंवा 2 बी काहीच करू नका, किंवा डबल बी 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 असं काहीच करू नका, हे चुकीचं आहे. 2 बी असतील तरी एकच बी राईट करा, 2 सी असतील तरी एकच सी राईट करा, 4 सी असतील तरी एकच सी राईट करा. इथे स्क्वेअर 2 स्क्वेअर असतील तरी पण इथे एकच करा. ओके, नाही तर 4 वगैरे असं काहीच करत बसू नका. जसा 2 सी दिलेले, सी फक्त सीच्या खाली लिहा, बी खाली बीच्या खाली, ए एच्या खाली, अंकांची बेरीज करा फक्त. ओके, चला पुढचं सेंटेन्स, पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन काय दिलाय मित्रांनो आपल्याला? 13 एक्स वर्ग. काय दिलेलं आहे? 13 एक्स वर्ग वजा 12 वाय वर्ग अधिक 16 एक्स वर्ग, 16 एक्स वर्ग, सॉरी 6 एक्स वर्ग, 16 आणि 6 एक्स वर्ग वजा 8 वाय वर्ग, 8 वाय वर्ग. ठीक आहे, आता यांची काय करायची आपल्याला? यांची बेरीज करायची, पण मध्ये तर वजाबाकीचं साईन दिलंय सर. ओके, मग मध्ये साईन कसलं पण दिलेलं असेल मित्रांनो, ओके, काहीही साईन देऊ त्यामध्ये, आपण पहिले बघायचं आपल्याला करायचं काय. तर आपल्याला बेरीज सांगितली तर बेरीज करायची, आपल्याला काय सांगितले? बेरीज सांगितली तर बेरीज करायची. सगळ्यात पहिले बेरीज करून घ्या पुढच्या संख्यांची. सगळ्यात पहिले काय करा? पुढच्या संख्यांची बेरीज करून घ्या. पुढच्या संख्यांची बेरीज काय येणार आहे मित्रांनो? 6 3 19 एक्स वर्ग. काय होणार? 19 एक्स वर्ग. हे 2 आणि 2 इथे 4, काहीच करू नका. एक्स वर्ग एक्स वर्ग जसे जसं खाली एक्स वर्ग राईट करा. फक्त यांची बेरीज करा. यांची बेरीज काय झाली? 13 आणि 6 19, तर 19 एक्स वर्ग करा. एक्स वर्ग आणि हा एक्स वर्ग, इथे एक्स 4 करायचं नाही, ते गुणाकारामध्ये होतं, ते बेरीजमध्ये होत नाही. 2 जरी एक्स वर्ग असतील तरी एकच एक्स वर्ग लिहा. पुढे हा प्लस, सॉरी हा मायनस आणि हा मायनस, म्हणजे हे वजा आणि वजा, वजा आणि वजा काय होतं मित्रांनो? वजा आणि वजा होतो अधिक.
अधिक आणि अधिक काय होणार? अधिक. वजा आणि अधिक वजा, वजा सॉरी अधिक आणि वजा वजा. ओके, इथे काय वजा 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 काय होणार? अधिक. वजा आणि वजा काय होणार? अधिक. वजा आणि वजा अधिक झाले, मग काय झाले? 8 आणि 8 आणि 12 20, 8 आणि 12 20. वाय आणि वाय जसाच्या तसा वायच्या डोक्यावर 2 स्क्वेअर म्हणजे वाय स्क्वेअर. वायच्या डोक्यावर 4 करू नका, चुकेल. ओके, पण इथे चिन्ह कसलं द्यायचं? मग चिन्ह मोठ्या संख्येचं देतात मित्रांनो कधी पण. 8 मोठी संख्या आहे का 12? 12 मोठी संख्या आहे, मग इथे वजा. ओके, कधी पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. काय केलं? फक्त अंकांची बेरीज करायची, फक्त अंकांची. ओके, इथे 2 वजाचे चिन्ह आहे म्हणून वजाबाकी करा असं करू नका. 2 वजाचे चिन्ह म्हणून वजा वजा बेरीज होते मित्रांनो, म्हणून वजा वजा बेरीज झाली. वजा आणि वजाची काय झाली? बेरीज. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपण इथं वजा दिलं कारण मोठ्या संख्येचं चिन्ह देतात. ओके, जे काय उत्तर येईल त्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतात. इथं मोठ्या संख्येचं चिन्ह जर प्लस असतात इथं प्लस आला असतात. ओके, हे तुमचं आन्सर काय? 19 एक्स वर्ग वजा 20 वाय वर्ग. पुढचा सम घेऊ मित्रांनो. पुढचा सम चौथं काय दिलेलं आपल्याला? 17 ए वर्ग, 17 ए वर्ग नंतर बी वर्ग अधिक 16 सी, अधिक काय केला? 16 सी. आता आपल्याला जे दिलेलं आहे ना मित्रांनो ए वर्ग बी वर्ग, सो त्या पुढच्या सममध्ये ते शेवटी दिलेलं आहे. ओके, पुढच्या पार्टमध्ये काय दिलंय? शेवटी. शेवटी जरी दिलेलं असेल तर ते सुरुवातीला घेऊन या. काय करायचं ना? सुरुवातीला घेऊन या. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायची? त्यांची बेरीज करायची. ओके, बेरीज करायची. याला सुरुवातीला आणताना काय करणार? याच्या समोर चिन्ह किती आहे मित्रांनो? कसलं चिन्ह आहे? वजाबाकीचं. हे चिन्ह कसलं आहे? वजाबाकीचं. म्हणून हे चिन्ह हे याचं चिन्ह आहे मित्रांनो. हे चिन्ह कसलं असतं? याचं. मग त्या चिन्हासोबत त्याला पुढे घेऊन यायचं का? कारण तो एकटा येणार नाही ना, तो त्याचं चिन्ह घेऊन येईल. एकटा कसा येणार? सो तो त्याचं चिन्ह घेऊन सोबत समोर येईल. म्हणून हा वजा 28 ए वर्ग आणि बी वर्ग. ओके, पुढे काय करणार? हा 28 सी लिहायचा, कारण इथे 16 सी आहे, सीच्या खाली सी, मग इथे 28 सी लिहायचा. पण 28 हा बेरजेसोबत आहे, त्याच्यासमोर कसलंच साईन नाहीये. कसलं चिन्ह आहे का? नाही. मग कसलं चिन्ह नाही म्हणजे बेरीज आहे. मग तो कसलं चिन्ह घेऊन येईल? बेरीजचं चिन्ह घेऊन येईल. का? कारण त्याच्यासमोर साईन कसलंच नाही ना. ज्याच्या समोर साईन कसलंच नसतं त्याच्यासमोर साईन कसलं असतं? प्लस. ज्याच्यासमोर ऑलरेडी मायनस गुणाकार वगैरे दिलेला असतं समजून घ्यायचं याचं साईन ते त्याच्यासमोर साईन. आता जसं की याच्या समोर काहीच साईन नाही, याच्या समोर काही साईन नाही, याचा अर्थ बेरीज आहे. याच्या समोर साईन आहे ऑलरेडी बेरीज. ओके, याच्या समोर काय साईन दिलेलं आहे? मायनस. ओके, त्याच्यामुळे याच्या समोर मायनस साईन दिलं होतं म्हणून मायनस जसंच्या तसं उचलून आपण इथे राईट केला. ओके, चला आता सॉल्व्ह करू मित्रांनो. आता प्लस आहे, प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस काय होणार आहे? मायनस. प्लस आणि मायनस काय झाला? मायनस. ओके, मग यांचं काय झालं? मायनस. आता मायनस हा काय आहे? मायनस. याच्या समोर चिन्ह कसलं आहे? प्लस. मग मायनस आणि प्लस काय होणार आहे? मायनस आणि प्लस परत मायनस. मग मला सांगा 17 मधून 28 गेले, उरले किती? 17 मधून 28 गेले तर उरले 11. ओके, मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? आताच पाहिलं आपण, मोठ्या संख्येत चिन्ह देतो. 17 आणि 28 मधून 28 मधून 17 गेले, ओके, उरले 11. मोठ्या संख्येला चिन्ह कसलं आहे? वजाबाकीचं. दिलं वजाबाकीचं साईन. ए वर्ग बी वर्ग जसं तसं, हा वर्ग हा बी वर्ग. ओके, इथं प्लस आणि प्लस, प्लस प्लस काय होतं मित्रांनो? प्लस आणि प्लस प्लस बेरीज होते. सो बेरीज काय झाली या दोघांची? या दोघांची बेरीज काय येणार आहे? 16 आणि 28ची बेरीज काय येणार आहे? 44C. काय होणार आहे? 44C, 44C. यांची काय बेरीज झाली? 44C. समजलंय? चला नेक्स्ट. चला 1 2 3 4 कंप्लीट झाले मित्रांनो. खालचे राईट करून पाहू आपण. 3y वर्ग काय दिलेलं आहे? 3y वर्ग वजा 10y अधिक 16, अधिक काय दिले? 16. ओके, आता हा 2y आणि इथे वजा 3, इथे फक्त दोनच पद दिले मित्रांनो. दोन पद दिले तरी पण काही घाबरायचं काय कारण नाही. 2y वजा 7, मग y कुठे आपला? आता मध्ये. Y कुठे आहे? मध्ये. y चा स्क्वेअर सुरुवातीला मित्रांनो, पण फक्त y असेल सिंगल y तर सिंगल y हा मध्ये, म्हणून त्या मधल्या संख्येच्या खालीच हे 2y लिहायचे. मधल्या संख्येच्या खालीच काय लिहायचे? 2y लिहा. यांचं काय करायचे आपल्याला? बेरीज. यांची काय करायची आपल्याला? बेरीज. Y म्हणून y च्या खाली y लिहिला. इथे जर तुम्ही 2y लिहिला तर यांचा प्लस बेरीज मायनस काहीच होणार नाही. का? यांचा गुणाकार भागाकार होईल फक्त, यांचा प्लस मायनस होणार नाही. का? कारण इथे y square नाहीये. y square असेल तरच त्यांची बेरीज होते. ओके, y square असेल तरच ते मायनस मध्ये जाणार आहे. हा सिंगल y दिलेला आणि वरती y square, यांचं काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे जिथे सिंगल y त्याच्याच y घ्यायचा आपला. ओके, चला 2y दिला, इथे प्लस करायची, बेरीज करायची. हा 3y जसं तसं उत्तरामध्ये खाली लिहायचं, त्याचं काहीच करायचं नाही. का? कारण त्याच्या खाली दिलेलंच नाही काही. त्यामुळे 2y जसं तसं लिहिला वजा 7. हा 7 पण इथे येणार नाही. का? कारण त्या 7 सोबत y नाही आहे. ओके, सो y जे चल असतात ना ते सारखे असतील तरच बेरीज किंवा वजाबाकी होते. चल सारखे पाहिजे, वरचा आणि खालचा चल काय पाहिजे? सारखे पाहिजे. इथे चल सारखे बघा, इथे पण चल सारखे, कारण यांच्या समोर काहीच नाही. ओके, चलच नाही. चला पुढे 3y square तसे तसा. ओके, आता मायनस आणि हा प्लस, याच्यासमोर साईन कसलं आहे? प्लस आहे. मायनस आणि प्लस, मायनस आणि प्लस काय होणार आहे? मायनस. मोठ्या संख्येला चिन्ह कसलं आहे? मायनस, म्हणून इथे काय झाला? मायनस. दोन मोठी संख्या आहे का? 10, 10, 10च्या समोर चिन्ह कसलं आहे? मायनस, म्हणून मायनस आपण घेतला. ओके, आता हा मायनस आहे आणि दोनच्या समोर काय? प्लस. दोनच्या समोर काय? प्लस. प्लस आणि मायनस काय होणार आहे? प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस मायनस. मग 2 मधून 10 गेले, सॉरी 10 मधून 2 गेले, उरले किती? 8. आणि y जसाच्या तसा, y जसाच्या तसा घेतला. 10 मधून 2 घातले, 8 आले, म्हणजे वजा केले 8 आले. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा होता, तो मोठ्या संख्येचं चिन्ह वजा दिलं. प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस परत काय होणार आहे?
मोठ्या संख्येला आता इथे चिन्ह कसलं आहे? दिलंय प्लस. इथे मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह होतं म्हणून मायनस घेतलं. इथे मोठ्या संख्येला चिन्ह कसलं आहे? प्लसचं, म्हणून इथे प्लस दिला. आणि प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस काय होतो? मायनस. प्लस आणि मायनस काय होणार आहे? मायनस. मग 16 मधून 7 गेले, 16 मधून 7 गेले, उरले किती? 9. Okay, this is your answer. समजलं तुमचं उत्तर? चला पुढे. वजा 3 वाय वर्ग अधिक 10 वाय वजा 16. इथे आता 7 वाय वर्ग दिलाय ना, सो वाय वर्ग कुठे? इथे दिलेला आहे, मग त्याच्या खाली लिहा 7 वाय वर्ग. 3च्या समोर वजाचं चिन्ह दिलेलं आहे मित्रांनो, 7च्या समोर कसलंच चिन्ह नाही, मग कसलं मानाने चिन्ह काही टाकू नका. प्लस 8 दिलेला आहे. आता 8 सोबत वाय आहे का? नाही, 8 सोबत वाय नाहीये म्हणून इथे लिहू नका, तो डायरेक्ट इकडे राईट करा. कुठे? इथे. काय दिलेला? प्लस 8. वायच्या खाली काहीच राईट करू नका, वायच्या खाली काहीच राईट करू नका. ओके, तुम्ही प्लस लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. 10 जसं जसं आपल्याला असं आपण खालीच घ्यायचं आहे. इथे काय करायची आपली बेरीज करायची. यांची काय करायची? बेरीज. 7 मोठा आहे का 3 मोठा आहे? सो 7 मोठा आहे. 7 मोठा आहे म्हणून 7च्या समोर चिन्ह कसलं नाहीये, मग खालच्या संख्येच्या समोर पण उत्तराच्या समोर काही चिन्ह येणार नाही. 7 मधून 3 गेले, 7 मधून 3 गेले, उरले किती? 4. 7 मधून 3 गेले, उरले 4. वाय वर्ग जसंच्या तसा दिलं. वाय 4, 7च्या समोर कसलं चिन्ह नाहीये, मग 4च्या समोर पण कसलं चिन्ह येणार नाही, कारण 7 ही मोठी संख्या आहे. 7 मधून -4 वजा केले, उरला फक्त 4. ओके, 4 वाय वर्ग. हा प्लस 10 वाय जसाच्या तसा खाली घेतला का? कारण त्याला मायनस प्लस करायला काहीच नाही आपल्याकडे. हा मायनस आणि प्लस, मायनस आणि प्लस काय होणार आहे? नक्कीच मायनस. मायनस आणि प्लस काय होणार आहे? मायनस. मोठ्या संख्येला चिन्ह कसलं आहे? मायनसचं, मग मायनस चिन्ह दिलं. 8 मोठा आहे का 16? 16 मोठा आहे, मग 16च्या समोर चिन्ह कसलं आहे? मायनस. मायनस लिहिला आणि हा मायनस आणि हा प्लस, मायनस आणि प्लस काय होणार आहे? मायनस. मग 16 मधून 8 गेले, उरले किती? 8. झालं तुमचं उत्तर मित्रांनो. ओके, समजलंय? समजलंय? एवढं सोपं आहे मित्रांनो. ओके, परत एकदा सॉल्व्ह करा. हे मी तुम्हाला सॉल्व्ह करून दिले सगळे, परत एकदा तुम्ही सॉल्व्ह करा, 3 ते 4 वेळा सॉल्व्ह करा, 100% तुम्हाला जमेल. ओके, चला आता याच्या पुढचा टॉपिक 34 सराव, 34 नंबरचा सरावसंच, practice set 34, बेरीजच्या ठिकाणी आता आपल्याला वजाबाकी करायची. चला सॉल्व्ह करूया.